INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. येत्या 2 डिसेंबरला येऊ घातलेल्या अंबरनाथ नगर परिषद नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून सर्वसाधारण महिला या निकषांतर्गत भारतीय जनता पक्षातर्फे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या स्नुषा तसेच GBK समूहाच्या आर्थिक विभाग सांभाळणाऱ्या CA असणाऱ्या उच्च शिक्षित अशा तरुण तडफदार सुशिक्षित नेतृत्व अशी ओळख असणाऱ्या तेजश्री विश्वजीत करंजुळे पाटील यांना उमेदवारी घोषित करण्यात आली असून त्याच अनुषंगाने भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार तेजश्री विश्वजीत करंजुळे पाटील यांच्या माध्यमातून अंबरनाथ येथील वडवली प्रभागाअंतर्गत असणाऱ्या ब्राह्मण सभेच्या विभागीय कार्यालयात भेट देत ब्राह्मण सभेचे अध्यक्ष दत्तात्रय कुलकर्णी यांच्या प्रमुख आधिपत्याखाली ब्राह्मण सभेचे उपाध्यक्ष दिलीप साठे तसेच राजेंद्र अप्पा कुलकर्णी, हेमा गांगल, रमेश भाटे, श्रीकांत कर्वे, दिनेश भगवत, सूर्यकांत गांगल, उज्ज्वला करंबळेकर आदी कार्यकारिणी सदस्यांची प्रचारांतर्गत भेट घेत आगामी येणाऱ्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षातर्फे अधिकृत उमेदवार असणाऱ्या उच्च विभूषित सुसंस्कृत तरुण तडफदार नेतृत्व तेजश्री विश्वजीत करंजुळे पाटील यांनाच मतदान करावे याबाबत अंबरनाथ परिक्षेत्रातील समस्त ब्राह्मण समाजाला आवाहन केले. त्याच अनुषंगाने ब्राह्मण सभेचे अध्यक्ष दत्तात्रय कुलकर्णी यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार तेजश्री विश्वजीत करंजुळे पाटील यांना समस्त ब्राह्मण समाजातर्फे जाहीर पाठिंबा व्यक्त करीत त्यांचे ब्राह्मण सभेतर्फे विशेष स्वागत केले. तसेच गत अनेक दशकांपासून भारतीय जनता पक्षाचा परंपरागत अधिकृत मतदार असणारा समस्त ब्राह्मण समाज आपले मत भाजपाला, आपले मत विकासाला तसेच सुसंस्कृत उच्च विभूषित नेतृत्वाला याच अनुषंगाने भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार तेजश्री विश्वजीत करंजुळे पाटील यांना अंबरनाथ ब्राह्मण सभेतर्फे जाहीर पाठिंबा व्यक्त करीत जास्तीत जास्त ब्राह्मण समाजांतर्गत असणाऱ्या बंधू भगिनी तथा नवयुवक युवती मतदारांच्या माध्यमातून मतदान करण्याबाबतचे आवाहन केले. तसेच तेजश्री विश्वजीत करंजुळे पाटील यांना त्यांच्या पुढील भावी नगराध्यक्ष पदांतर्गत असणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने राजकीय तसेच सामाजिक वाटचालीबद्दल ब्राह्मण सभेचे अध्यक्ष या प्रमुख जबाबदारी अंतर्गत दत्तात्रय कुलकर्णी यांच्या माध्यमातून समस्त ब्राह्मण समाजातर्फे जाहीर शुभेच्छा देखील देण्यात आल्या. Bureau report, India Times news.
आज आपण इथे जमलोय हे आपल्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार जे आहेत भाजपाकडून, सर्वांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी सगळे एक मताने निवडून दिलेले उमेदवार आणि सगळ्या पक्षांना अजून जिथे उमेदवार निश्चित नाही तिथे आपल्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांनी सर्वात प्रथम निवडणूक जाहीर होतात की आम्हाला ह्याच उमेदवार हव्या, का तर उच्च शिक्षित असं उमेदवार. आपल्या तेजश्रीताई या CA professional आणि त्या मागच्या 14 वर्षापासून CA practice करताय आणि मागच्या 6-7 वर्षांपासून आपल्या GVK ग्रुपचं ऑडिट, टॅक्सेशन हे सगळं त्या बघतात. थोडक्यात सगळं ऑफिसच सांभाळतात, पण त्यांचं जे स्पेशलायझेशन आहे ते टॅक्सेशन, ऑडिट हे सगळं आहे. मी जास्त वेळ न घेता स्वतः तेजश्री ताईंना तुमच्याशी बोलण्यास विनंती करते.
सर्वप्रथम सगळ्या वरिष्ठांना माझा नमस्कार. मी तुम्हाला एकच सांगू इच्छिते की जसा वरिष्ठ माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि भाजपाने जो निर्णय दिला आहे की मला बाबा तू पुढे राहा, आम्ही तुझा पाठिंबा दिला आहे, माझ्यावर विश्वास दाखवला आहे, तसाच विश्वास तुम्ही सगळ्यांनी ठेवावा ही विनंती असेल माझी तुम्हाला. आपण बघतो की आपल्या शहरामध्ये बरेच दिवसांपासून प्रलंबित आहे, तर ते मूलभूत प्रश्न आहेत जे पाणी असेल, रस्ते असतील, रस्त्याचे दिवे असतील, हे प्रश्न आपण सोडवायचेच आहेत, ते 100% झालेच पाहिजेत. किती दिवस आपण मूलभूत गरजाच पूर्ण करत बसणार आहोत, त्याच्या पुढे जायचं आहे की नाही आपल्याला. त्याच्यानंतर सुद्धा मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी चांगलं हॉस्पिटल आपल्याला पाहिजे. जे छाया हॉस्पिटल जे आहे आपलं तिथे, म्हणजे आता ते आधी खूप चांगलं होतं, म्हणजे मला माझ्या लग्नाच्या आधी सुद्धा सांगते तिकडून कर्जत आणि वांगणीवरून सुद्धा लोक त्या हॉस्पिटलला येत होते, आणि आता त्याची अवस्था आपण बघतो तर ती फारच बिकट आहे. तर चांगल्यात चांगलं हॉस्पिटल आपण आपल्या अंबरनाथ शहराला द्यायची आपली इच्छा आहे. आणि सांस्कृतिक काही कार्यक्रम असतील त्यासाठी प्रत्येक विभागात सांस्कृतिक केंद्र, अध्ययन केंद्र असे निर्माण करण्याचा आपला उपक्रम आपल्याला राबवायचा आहे. तसेच तरुण पिढी आपल्याकडे जास्त आहे, त्यांच्यासाठी किंवा आपल्या शहराचं सुशोभीकरण झालं पाहिजे. इतकं चांगलं आपलं शिवमंदिर आहे, पण बघतो आपण तिथे आजूबाजूला जाताना आपलं नाक बंद करून जावं लागतं त्या नाल्यातून, कसं तिथे अवस्था आहे. तर ते सगळं करण्याचा, सुशोभीकरण असेल हे आपला प्रयत्न असणार आहे. पण हे कधी शक्य होईल जर भाजप, आपण बघतो इंडिया, आपला भारत देश कुठे चालला आहे मोदींच्या नेतृत्वाखाली, आणि आपले देवेंद्र फडणवीस त्यांचं तर काम तुम्ही बघता, त्यांनी तर सांगितलंच आहे अभि महाराष्ट्र रुकेगा नाही. तसंच आपल्याला अंबरनाथला सुद्धा चांगलं काम करायची खूप इच्छा आहे, पण ती इच्छा पूर्ण कधी होऊ शकते जर तुम्ही सगळे सपोर्ट कराल तर. आणि तुम्हाला परत यावेळेला जरा वेगळी पद्धती आहे वोटिंगची, ती पण सांगते की यावेळेला तुम्हाला एका माणसाला 3 वेळा मतदान करायचं आहे, 3 जणांना, सॉरी, 3 जणांना मतदान करायचं आहे, 2 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष पदासाठी. तर 3 मशीन्स असतील तर 3 वेळा तुम्हाला बटन दाबायचं आहे, कमळ कमळ कमळ, आणि नंतर ती चिठ्ठी बाहेर येणार, त्यानंतर ती चिठ्ठी घेऊन बाहेर पडायचं आहे. तर सगळ्यांना तुम्हाला विनंती करते, तुमचा आशीर्वादची खूप गरज आहे. आणि काय होतं माहिती आहे का, शहरात गावाच्या ठिकाणी वेगळी गोष्ट आहे की सगळेजण ना म्हणजे एकजुटीने मतदान करायला जातात, पण शहरामध्ये जरा थोडंसं असं हे होतं की बिल्डिंगमधून लोक उतरायला मागत नाही. आणि मेन वरिष्ठांसाठी सुद्धा असं आहे की आता आयोग आणि आपण स्वतःच की आपण सोय करणारच आहोत की तुम्हाला सोय तिथे पोहोचण्याची सोय केली जाईल केंद्रापर्यंत. त्यासाठी प्रत्येक विभागातील लोक मदत करतीलच. तर त्यामुळे तुम्ही या, नक्की मतदान करा. की कसं असतं, आपण नेहमी बघितलंय की एखादं शिक्षण झालेला व्यक्ती असेल ना की नको मला राजकारण नको, समाजकारण नको, तर आपल्याला राजकारण तर मला करायचं नाही, पण समाजकारण करायची खूप इच्छा आहे आणि सगळ्यांचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळे 100% आपण चांगलंच काम करू शकतो. तुमच्या सपोर्टची आता गरज खूप आहे, तुम्ही सपोर्ट करा.
करंजुले फॅमिली आहे ना, त्यांच्याशी माझा संबंध म्हणजे मी लहानपणापासून त्यांच्याबरोबर खेळलेलो आहे. गुलाब जेव्हा पहिल्यांदा नगराध्यक्ष झाला त्यावेळेस देखील आम्ही रात्री त्याला भेटायला गेलेलो होतो. आणि मला एक गोष्टीचा आनंद होतो की आपल्या पुढची पिढी म्हणजे त्यांच्या घरातील एक नगराध्यक्षपदाचा दावेदार आहे, याचा मला आनंद होतो आहे. आणि एक त्या याने असं वाटतं की ती दुसरी पिढी देखील जी आहे ती पुढे नगराध्यक्ष चांगलं होऊ शकेल.
आज विश्वास पाहिजे, तो विश्वास तुम्ही मतदानाच्या दिवशी दाखवा, ते गरजेचं आहे. कारण की आपण नुसतं आता मी जाते जागोजागी ना, तर खूप चांगला प्रतिसाद आहे की शिक्षित उमेदवार आहे आणि आपण काम करू शकतो. जसं माझ्या सासऱ्यांनी काम केलं तसं पुढे पण माझ्याकडून पण काम होईल अशी लोकांना आहे अपेक्षा आणि ते पूर्ण करणारच. पण तुम्ही मतदान देऊन मतदान करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे नक्की तुम्ही मतदान करायला या आणि ती सोय नक्की आपण करू. तुम्हाला
नमस्कार. सर्वप्रथम ताई तुम्ही आलाय त्याबद्दल खूप खूप आभार. ब्राह्मण सभेकडनं सर्वात पहिले आपलं स्वागत. ब्राह्मण सभा ही सदैव भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागेच उभी आहे. आणि दुसरी गोष्ट की भाजप ब्राह्मण सभेच्या कार्यकारिणीमध्ये असून सुद्धा मी भारतीय जनता पार्टीचा अंबरनाथ शहरचा सचिव पण आहे. त्याच्यामुळे ब्राह्मण समाज हा पूर्णतः तुमच्या पाठीमागे उभा राहील, याच्यासाठी तुम्ही निश्चिंत राहा. पूर्णतः ब्राह्मण सभेचं, ब्राह्मण समाजाचं वोट तुम्हाला पडेल ही आम्ही तुम्हाला शाश्वती देतो.
भारत माता की वंदे तेजस्वी ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शक्ती केंद्र प्रमुख पण आहे.
तुम्ही निश्चिंत.
आता पाठिंबा मिळतोय ना, तर मला ताकद वाटते.
नुकत्याच आता अंबरनाथ नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि अंबरनाथमधल्या जे करंजुले आहेत त्या करंजुले कुटुंबियांपैकी नवीन पिढीच्या सौ तेजश्री विश्वजीत करंजुले या नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत. एक तरुण तडफदार नेतृत्व आपल्याला मिळणार आहे आणि त्या शिकलेल्या पण आहेत, CA केलेल्या आहेत, त्यांनी आत्ताच आमच्या भाषणामध्ये सांगितलं. तर आमच्या समाजाचा त्यांना नक्कीच पाठिंबा मिळेल अशी मी ग्वाही देतो.
आज आमच्या ब्राह्मण सभेत सौ तेजश्रीताई भेट देऊन गेल्या. आज त्या भाजपतर्फे नगराध्यक्ष म्हणून उभे आहेत. आमचा पूर्ण ब्राह्मण सभेचा पूर्ण त्यांना पाठिंबा असणार आहे, याची ग्वाही आम्ही आमच्यातर्फे देतो आणि त्या निवडून येणारच याची खात्री आहे आम्हाला. धन्यवाद.